नमस्कार, आपण पाहत आहात संघर्ष न्यूज चॅनल. आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त कॉस्मो ग्लोबल मानव अधिकार या संघटनेच्या वतीने जागतिक महिला दिन साजरा केला. त्यानिमित्तानं कॉस्मो ग्लोबल या संस्थेने महिलांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव केला आहे. आता आपण महिलांच्या प्रतिक्रिया काय आहेत <clears throat> संघटनेबाबत ते आपण जाणून.
नमस्कार, मी पोलीस इन्स्पेक्टर संगीता माळी. मध्यवर्ती पोलीस स्टेशनला मी मागील एक वर्षापासून नेमणुकीस आहे. आज जो 8 मार्च जागतिक महिला दिवस जो आपण साजरा करत आहोत, तो जो दिवस आहे साजरा करतो, तो दिवस आपल्या सोबतच्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी एकदम चांगला व त्यांच्यासाठी पुढे जाण्यासाठी एक उत्स्फूर्त कार्यक्रम म्हणून आपण आज जागतिक महिला दिवस म्हणून साजरा करतो. आज कॉस्मो ग्लोबल मानवाधिकार विचार संगम असोसिएशन तर्फे उल्हासनगर विभागातील असू दे किंवा बाहेर कोणत्याही विभागातील स्त्रिया, मग त्या आपल्या छोट्या असू दे किंवा मोठ्या अधिकारी असू द्या, त्यांना सर्वांना हे सर्टिफिकेट देऊन सन्मानित केलं जाते. ते खूप चांगलं योगदान आहे त्यांचं की स्त्रियांना पुढे जाण्यासाठी आणि त्यांचं हे योगदान आहे ते असंच पुढे अखंड राहू दे, हीच माझी त्यांना विनंती आहे आणि जागतिक महिला दिवसाच्या सर्वच आपल्या महिलांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. 8 मार्च जागतिक महिला दिन निमित्त कॉस्मो ग्लोबल संस्था ह्या संस्थेने आज आमचं प्रमाणपत्र आणि फुलगुच्छा देऊन सन्मानित केलं. त्या
आणि असं मला माहिती पडलं की अरे, मानव अधिकारामध्ये आपण गेलो आणि अत्याचार, अन्याय होत असेल तर तिथे आपले प्रॉब्लेम, समस्या सॉल्व्ह होऊ शकते. आणि मग मला त्याच्याबद्दल खूप आवड निर्माण झाली की आपण जाऊया. आणि ऍक्च्युली मी सोशल वर्क पण करते, पण त्यामध्ये जास्त मला मानव अधिकाराचे मला ऍडव्हाइस आणि सल्ला मिळेल आणि त्यांच्यामध्ये मी काम करून, त्या संस्थेमध्ये जर मी काम केलं तर बऱ्याच महिलांच्या समस्या सुटू शकतील. आणि खूप महिलांनी या मानव अधिकाराच्या असोसिएशनला, या संघटनेला जर जॉईन झाल्या तर स्वतः त्या निर्भर होतील आणि प्रत्यक्षरित्या आपल्या स्वतःची समस्या असो किंवा आजूबाजूच्या महिलांची समस्या असो, या प्रत्यक्ष
इथं उपस्थित असणाऱ्या सर्व महिला भगिनींना माझं सप्रेम जय भीम आणि नमस्कार. मी तुम्हाला सर्व महिला दिनाच्या निमित्ताने हार्दिक
आज कॉस्मो ग्लोबल मानव अधिकार विचार संगम असोसिएशन मध्ये 8 मार्च महिला दिनाचा कार्यक्रम जो साजरा करण्यात आला, तो साजरा खूप छान प्रकारे झालेला आहे. हा साजरा करण्यासाठी पुरुष मंडळींनी जे काही सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद करते आणि आभार मानते. मानव अधिकार असोसिएशन संगम हा आपला खूप मोठा आणि सर्व जास्तीत जास्त महिलांना साथ देण्यासाठी सहकार्य करणारा एक प्लॅटफॉर्म बोलला तरी चालेल. आणि त्या प्लॅटफॉर्म मध्ये मी एक अधिकारी असल्या कारणाने सर्व सभासदांचं, सर्व अधिकाऱ्यांचं मी आभार मानते. आणि आपला हा कार्यक्रम महिला मंडळ, महिला दिनाचा जो कार्यक्रम साजरा करण्यात आला तो खूप चांगल्या प्रकारे साजरा झाला. त्याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्यांचं आभार मानते. धन्यवाद.
कॉस्मोग्लोबल मानवाधिकार विचार संगम असोसिएशन ऑफ इंडिया नॅशनल ऑफिसमध्ये आज 8 मार्च 2025 जागतिक महिला दिनानिमित्त आज जो कार्यक्रम आयोजित केला होता, त्या कार्यक्रमाला महिलांनी भरपूर प्रतिसाद दिलाय आणि काही महिलांच्या पदाधिकारी नियुक्त्या झाल्या, त्यांना मी शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश यशवंत कांबळे, कॉस्मोग्लोबल मानवाधिकार विचार संगम Association, Minister of Corporate MCFI या संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष. 2022मध्ये 14 मार्चला ही संस्था रजिस्ट्रेशन केली. आज या संस्थेच्या माध्यमातून आम्ही पिंपरी चिंचवडपर्यंत शाखा ओपन केल्यात. महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आहेत चंद्रभान जाधव साहेब, महाराष्ट्र नॅशनलचे उपाध्यक्ष बाळासाहेब शिंदे, मुकेशजी शर्मा, चंगबादू यादव, मच्छिंद्र मोळे, किरण शेजवळ या सर्वांच्या साथीनं आणि महिला मंडळांच्या ताकदीनं या संघटनेमध्ये आम्ही लोकांना न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व देण्यासाठी हा आवाज उठवणार आहोत आणि उठवला आहे. आम्ही यापूर्वी अनेक महिलांच्या हिंसाचार प्रकरणी आंदोलन केले. यापूर्वी ज्या मुलींवर अन्याय अत्याचार होतो त्या संदर्भात सह्यांची मोहीम करून राष्ट्रपतींना निवेदन दिले की ज्या कलमाद्वारे आज फोक्सा कलमाद्वारे जरी असला तरी एक आरोपी सुटला जातो, गुन्हेगार सुटला जातो आणि त्याला आवाज उठवणारे आमच्यासारखे लोक असतात, त्यांच्यावर राष्ट्रीय संपत्तीची नासधूस केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला जातो, त्यांचं करिअर खराब केलं जातं. तर आम्ही राष्ट्रपतींना विनंती केली की ही केस किंवा या बाबतीमध्ये कडक शासन झालं पाहिजे, फोक्सा कलमाला आणि बेल नसला पाहिजे, जेणेकरून आरोपीला आरोपी शिक्षा झाली पाहिजे आणि देशामध्ये मानवता हरजुला पाहिजे. मानवाधिकाराचं वैशिष्ट्य की भारतामध्ये आणि युनायटेड नेशननी जे घोषणा केली, 30 कलमी कार्यक्रम जाहीर केला, त्या कार्यक्रमाला अनुसरून आम्ही भारतीय राज्यघटनेचा अवलंबन करून हे मानवाला अधिकार देण्याचा प्रयत्न करतोय, जागृती करण्याचा प्रयत्न करतोय. मानव आयोगामध्ये हजारो केसेस पेंडिंग आहे, परंतु जनजागृती न झाल्यामुळे अजूनही लोकांना मानव आयोग हे समजलं नाही. त्यासाठी मेहनत घेणं हे आमचं कर्तव्य आहे आणि या सर्व माझ्या सहकारी महिला भगिनी आहेत, या देखील आपल्या परीनं त्या त्या ठिकाणी आपलं काम करतायत. धन्यवाद.